मायबाप, शिवरात्री वारकरी संप्रदायामध्ये जेवढं महत्व आषाढी कार्तिकीला आहे तेवढंच महत्व वारकरी हा महाशिवरात्रीला देतो. वैष्णव त्याला म्हणतात जो वर्षाचे 29 उपवास करतो. 12 दुनी 24 एकादशी, गोकुळाष्टमी 26, रामनवमी 27, महाशिवरात्री 25, 26, 27 शिवरात्री, 28 वामन जयंती आणि 29 नरसिंह जयंती. वर्षाचे 29 उपवास जो करतो त्याला वैष्णव म्हणतात. वारकरी जितक्या निष्ठेने एकादशीचं व्रत करतो तेवढ्याच निष्ठेनं सोमवार आणि शिवरात्रीचं व्रत करतो. कारण वारकरी संप्रदाय हरिहरामध्ये भेद मानत नाही. आम्ही शंकरामध्ये आणि विष्णूमध्ये भेद मानत नाही, कारण पंढरपूरच्या आमच्या बापाच्या डोक्यावरती भगवान शंकराची पिंड आहे. माझी माय ज्ञानाबाई सांगते, तई मार्गीचा कापडी महेशू अजूनही. पंढरपूरचे पहिले वारकरी भगवान महादेव आहे.
एका जनार्दनी वैष्णव एका
एका जनार्दनी वैष्णव, भगवान महादेव वैष्णव आहे. भगवान शंकरासारखा मोठा वैष्णव नाही. मायबाप, वारकरी संप्रदायामध्ये कोटी आहे. योगी, योगीराज, योगेश्वर, योग्यांची माऊली. पहिले योगी, योगी आहे भगवान दत्तात्रय. पहिलं मेरूच्या शिखरी एक योगी पहिल मेरूच्या शिखरी एक योगी निराकारी मुद्रा लावून खेचरी प्राणायामी वैसला. भगवान दत्तात्रय प्रभूंबद्दल योगी म्हणून त्यांना उपमा आहे. वैदिक परंपरेमध्ये ब्रह्मवेत्ते चारच झाले, शुकयाज्ञवल्क दत्त कपिल मुनी हरीसे जाणोनी हरी. हरिनाथ महाराजच सांगतायत भगवान दत्तप्रभू योगी आहे. मग योगीराज कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती.
कैलासीचा देव भोळा.
योगी भगवान दत्तात्रय, योगीराज कैलाशीचा देव भोळा चक्रवर्ती, पार्वतीचा पती योगीराज. तिसरं योगेश्वर, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थ धनुर्धरा. आणि चौथे योग्यांची माऊली, ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, जेने निगमवल्ली प्रकट केली. एक देव असा आहे तो शेषावर नागावर झोपतो, एक देव असा आहे नागावर नृत्य करतो, आणि एक देव असा आहे तो नाग गळ्यात घेऊन फिरतो. एक देव आहे तो शेषावर झोपलेला आहे, तसा तो सासरवाडीत झोपलेला आहे. त्याची सासरवाडी ना ती क्षीरसागर हे भगवान परमात्म्याची सासरवाडी आहे. सासरवाडीमध्ये माणूस निवांत झोपलेला असतो, परमात्मा क्षीरसागरात निवांत झोपलाय. एक भगवान असा आहे जो शेषाच्या मस्तकावरती नाचतोय, ते आहे भगवान कृष्ण. आणि एक आहे भस्मवटी रंडमाळा. भगवान महादेव गळ्यामध्ये, भगवान परमात्मा भगवान शंकर काळाला गळ्यामध्ये मिरवत आहे. देव वेगळा, महादेव वेगळे. वैकुंठात राहतात ते देव, मंदिरात राहतात ते देव, स्वर्गात राहतात ते देव, आणि मसनात राहतात ते महादेव. ऐका, डोक्यावरती सोन्याचे मुकुट परिधान करतात त्यांना म्हणतात देव, आणि डोक्यावरती जटांचा संभार निर्माण करतात त्यांना म्हणतात महादेव. गळ्यामध्ये हिरे माणिक मोत्यांच्या माळा परिधान करतात त्यांना म्हणतात देव, आणि गळ्यामध्ये सापाला घेऊन फिरतात त्यांना म्हणतात महादेव. अंगाला चंदनाची ओटी लावतात त्यांना म्हणतात देव, आणि मेलेल्या माणसाचा अंगाला भस्म लावून घेतात त्यांना म्हणतात महादेव. बायको पळवली म्हणून मुर्दा पाडतो त्याला म्हणतात देव. बायको पळवली म्हणून मुर्दा पाडतो त्याला म्हणतात देव. रामाची बायको कोण पळवली होती? रावणाने. रामानं त्याचा मुर्दाच पाडला. माणूस सगळ्यांची खोडी सहन करतो, बायकोची खोडी सहन करत नाही. जगात माणूस सगळ्यांच्या शपथा घेतो, असा कोणी पठ्ठ का मंडपात त्याने बायकोची शपथ घेतली आजपर्यंत? हा चोपदा सापडणारच नाही.
अजिबात नाही. बायको पळवली म्हणून मुर्दा पाडतो त्याला म्हणतात देव, आणि बायको मागतली तर देऊन टाकतो त्याला म्हणतात महादेव. रावणानं बायको मागितली होती भगवंताला, म्हणले देवा माता पार्वती मला देऊन टाक, घेऊन जा, घेऊन जा. किती सहज त्यानं म्हटलं महादेवानं. हे तेच म्हणू शकतात ज्यांना पूर्ण कॉन्फिडन्स होता. समजलं तर बरं, घरी गेल्यावर ध्यानात येईल. माता भगवती जगत जननी आहे. माता भगवती सगळ्यांची आई आहे तुमची माझी. म्हणून पूर्वीच्या काळामध्ये आमची संस्कृती अशी आहे की पुढे नवरदेव चालायचा आणि मागे नवरी चालायची. का? ती सांगायची तुझ्या सुखात तुझ्या दुःखात मी तुझ्या पावलावरती पाऊल ठेवून सोबत चालेन. हे ते प्रॉमिस करायचे मंडपात. मग काळ थोडा बदलला, मग नवरदेव नवरी सोबत आलेत. आता तर लोक इतके सुधारलेत, आता नवरदेव पुढे नवरी पुढे आणि हा खंड्या तिच्या खांद्यावर हात ठेवून चालतो. म्हणजे हा गॅरंटी देतो, सांग तू म्हणशील तिथे यायला तयार आहे. काळ बदलला. जुन्या काळामध्ये आपले आजोबा पंजोबा आठवा, कोलते टाकडीवरती जर त्या ठिकाणी त्यांना फुलंब्रीला जायचं असलं तर मग घरामध्ये बोलत नव्हते, नुसतं म्हातारीला सांगायचे फुलंब्रीला बाजाराला जायचंय. निघालं म्हातारा पागोटं बांधून. म्हातारा निघाला की म्हातारी मुकाट्याने मागोमाग चालायचे. ते म्हातारा असं मागे उलटूनही पाहत नव्हतं. अर्धा किलोमीटर अंतर पडलं का 1 किलोमीटर अंतर पडलं, म्हातारा मागे पाहत नव्हतं. कारण त्याला गॅरंटी होती कितीही अंतर पडलं तरी आपल्याच मागे येणार आहे. आता भरोसाच राहिला नाही, कोणाचाच कोणावरती भरोसा नाही, ना बापाचा मुलावर, ना आईचा लेकावर, ना बहिणीचा भावावर, ना नवऱ्याचा बायकोवर, ना बायकोचा नवऱ्यावरती. एकमेकामध्ये अविश्वासाचं नातं निर्माण झालेलं आहे माय बापा हो. भगवान महादेवाला पत्नी मागितली रावणाने, देऊन टाकले. जगाच्या पाठीवरती भोळं दैवत फक्त एकच आहे. या जगतामध्ये अनेक संप्रदाय अनेक देवता आहेत, तशा आपल्या मुख्य देवता आहेत 33 कोटी, 11 रुद्र, 12 आदित्य, 8 वसून, 2 अश्विनी कुमार. याच्या पलीकडे देवता नाही आपल्या धर्मात. जे 11 रुद्र आहे ते भगवान शंकराचे अवतार आहे, जे 12 आदित्य आहे ते भगवान विष्णूचे अवतार आहेत, 8 वसू ज्यांना आपण दिक्पाल म्हणतो ते 8, 11, 12, 23, 8, 31 आणि 2 अश्विनी कुमार हे झाले 33. एवढ्याच देवता आपल्या धर्मात आहे. एवढ्या देवता असून बी आपण पीराला पुजतो.
केवढी आपली मनाचे मोठेपण आहे हा. आमची ही सहिष्णुता आहे. भगवान महादेव 11 रुद्र आहेत. रुद्र हे तत्व आहे, अजन्मा तत्व आहे. आणि हे अजन्मा तत्व आज शिवरात्रीला प्रकट होतं. आज रात्री 12 नंतर, 12 वाजल्यानंतर शिवरात्रीतलं भगवान शंकराचं शिवतेज प्रकट होतं. 12 नंतर शिवरात्रीचा जो जागर आहे तो अनन्य साधारण महत्वानं त्या ठिकाणी शिवमहापुराणामध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे. आणि म्हणून भगवान शंकर भोळे आहेत, भोळ्यांचं दैवत आहे. आपण भोळे का? तुका म्हणे भोळा जिंकू जाणे कळू काळा. आपण भोळे का? तुमच्यापैकी असा कोण माणूस आहे कीर्तनाला येताना 50ची नोट दिसली आणि तिला ओलांडून इथे येऊन बसला? नाही येऊ शकत आपण. आपण भोळे नाहीच. जगाच्या पाठीवरती भोळं दैवत फक्त एकच आहे, पण कसं आहे? अभंगाच्या पहिल्या चरणात.